नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास नऊ फेब्रुवारी प्रोममध्ये जानू घरामध्ये एखाद्या महाराणीसारखी असते, पण तिला मात्र कुठलेही अधिकार नसतात. जयंत ऑफिसला गेल्यानंतर ती आईला फोन करते. आता ती आणि लक्ष्मी खूप वेळ बोलत असतात, पण जयंत मात्र ऑफिसमध्ये बसून सी सी टी व्ही बघत असतो. जानू एवढ्या वेळ बोलते त्याला खूप इरिटेट होतं. इकडे सिद्धू घरी येतो आणि भावना त्याच्यावर आवाज चढवते. तेवढ्यात लक्ष्मी येते आणि म्हणते, काय गं भावना, एवढी काय मोठ्याने ओरडते? सिंचना सिंचना येते आणि म्हणते, सिद्धू तू चल ना आतमध्ये. ती सिद्धूला आत घेऊन जाते. लक्ष्मी म्हणते, भावना तू एवढी का रागाराग करते? इकडे जयंत घरी येतो आणि बघतो तर काय, जानूने सगळ्या वस्तूंच्या जागा बदललेल्या असतात. तो आता नजर टाकतो आणि खूप सैरभैर होतो. तो तिला तर काही बोलत नाही, पण वस्तू घेतो आणि जागच्या जागी ठेवतो. आपल्याला ह्या घरामध्ये काहीच अधिकार नाही यांनी जानूला खूप राग येतो. ती आता रागात बेडरूममध्ये निघून जाते. जानू सगळ्या वस्तू ठेवतो आणि एका झाडाच्या पानाला म्हणतो, तिने तुमची जागा बदलली आणि तुम्ही काहीच बोलले नाही. आता सगळं व्यवस्थित झाल्यानंतर तो खूप खुश होतो. इकडे सगळे बाहेर अंगत पंगत करतात. लक्ष्मीला जानूची खूप आठवण येते म्हणून ती फोन करते, पण जानू काही उचलत नाही. ती म्हणते, जानू फोनच उचलत नाही. श्रीनिवास म्हणतो, अगं मग जयंतला कर. ती म्हणते, नको नको. तर तो दे इकडं फोन. तो फोन करतो. जयंत म्हणतो, हा बाबा. तर तो नाही, जानूला फोन केला होता तिच्या आईने, पण तिने उचलला नाही. तर म्हणतो, ठीक आहे बाबा, मी दहा मिनिटातच फोन करतो. तो आता बेडरूममध्ये जातो तर जानू झोपलेली असते, पण तिच्या हातामध्ये उशी बघून जयंतला पुन्हा इरिटेट होतं. तो हळूच काढण्याचा प्रयत्न करतो, पण जानू डोळे उघडते. ती आता पटकन उशी जागच्या जागी ठेवते. तो म्हणतो, जानू तुला राग आला का? पण काय ना, मला वस्तू जागच्या जागी लागतात. माझ्या नेचरमध्ये बदल झाला ना, मला सहनच होत नाही. बरं चल, तुझ्यासाठी सरप्राईज आहे. तू पटकन फ्रेश हो आणि खाली ये. अंगत पंगतमध्ये सिद्धू पण असतो, पण भावना त्याच्याकडे रागाने बघते. जानू खाली येते. जयंत लगे खुर्ची ओढतो आणि म्हणतो, जानू बस ना. तर आता बाबांना फोन करतो आणि तिच्या समोर पकडतो. जानू खुश होऊन म्हणते, बाबांना व्हिडिओ कॉल केला? तो म्हणतो, हो. आता बाबा उचलतात आणि म्हणतात, जानू कशीच बाळा? ती म्हणते, बाबा मी ठीक आहे. तो म्हणतो, हे घे आईशी बोल. लक्ष्मी म्हणते, जानू तुला फोन केला होता आम्ही. हे बघ अंगणामध्ये आम्ही अंगत पंगत केली म्हणून तुझी आज खूप आठवण आली. जानू म्हणते, आई मला पण तुमची खूप आठवण येते. आता एक एक करून सगळेच बोलायला लागतात. लक्ष्मी म्हणते, बास करा आता, जावे बाप्पू असतील तिथे. ती आता फोन घेते. जानू म्हणते, आई माझ्या वाटेचा घास. बाब म्हणतात, आहे ना तुझ्या वाटेचा घास. ते आता घास घेतात आणि व्हिडिओ कॉल समोर पकडतात. तेवढे जयंत जानूला घास भरवतो. हे बघून सगळेच हळवे होतात.
लक्ष्मी म्हणते, जानू ठेवते आता. सकाळी जानू पुन्हा अपसेट असते. जयंत म्हणतो, जानू तू काल रात्री नीट जेवलीसुद्धा नाही आहे, अशाने तुझी तब्येत खराब होईल आणि तुला माहिती आहे आणि तुझ्यामुळे मला पण जेवासं वाटलं नाही. जानू शॉकून म्हणते, जयंत तू काल रात्री जेवला नाही? आता जयंत चेक करतो. इकडे लक्ष्मी आणि भावना आनंदीला डॉक्टरांकडे घेऊन जातात. भावना डॉक्टरांना सांगते, काही दिवसापूर्वी आनंदीचा ॲक्सिडेंट झाला होता, तेव्हापासून त्यांना नीट चालता येत नाही आहे. डॉक्टर म्हणतात, अचानक बसलेल्या धक्क्यामुळे आनंदीला त्रास झाला, पण तिला जर योग्य उपचार मिळाले तर आनंदी पूर्णपणे बरी होऊ शकते. भावना आणि लक्ष्मीला खूप आनंद होतो. डॉक्टर म्हणतात, गोळ्या, औषधं हे सगळे मिळून जवळपास पन्नास हजार रुपये खर्च होतील. एवढे मोठे पैसे म्हटल्यावर दोघी शॉक होतात. सिद्धू देवळात येतो, तिथे भावना आणि आनंदी असते. भावना म्हणते, तू माझा पाठलाग करत होता ना? सिद्धू म्हणतो, अहो तुम्ही केवढा संशय घेता, मी नव्हतो करत पाठलाग, मी नेहमी येतो देवळात. भावना म्हणते, तुम्ही काही सांगितलं ना माझा तुमच्यावर विश्वास बसणार नाही आहे, तुम्ही माझा पाठलागच करत होता. पण आनंदीला मात्र सिद्धू खूप आवडत असतो, त्यामुळे भावनाच्या बोलण्यामुळे ती खूप अपसेट होते. तुम्हाला काय वाटतं, भावना सिद्धूसोबत जे काय वागते ती योग्य आहे की अयोग्य? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.